सगळेजण साईडला व्हा. सगळेजण साईडला व्हा. आपण सगळे साईडला गेलो तरच.
वकील साहेब.
चला आता, काय झालं? नाही, मारहाण करायची गरज नाही. काय? मारहाण करायची त्यांनी त्याच्यामध्ये काय असेल तर ते विषय नंतर आपण बघता येईल. ते विषय हल्ला कसं काय? ते आता खूप शोधाचा विषय.
तटकरे.
ती एक कट रचून, षडयंत्र रचून तटकरे साहेबाच्या म्हणण्यावरती ती हाणमार केली. जी मी त्यांच्याशी आता चर्चा केली, 20-25 मिनिटं अगोदर त्यांनी थांबा म्हणले, आम्हाला चर्चा करायची म्हणले. एका रूममध्ये ते रेस्ट हाऊसच्या थांबले आणि नंतर एक 40-50 जणांचं टोळकं आलं तटकरे साहेबांचा आणि त्यांनी मारहाण केली त्यांना. आणि इतकी मारहाण केली की त्यांचा 100% जीव घेण्याचाच प्रयत्न होता, असं विजय भैया आता आम्हाला बोलताना बोलले स्पष्टपणे, की त्यांना मला जीवच मारायचाच उद्देश होता. म्हणून त्यांच्यावरती SP साहेबांना माझी विनंती आहे आणि गृहमंत्री साहेब फडणवीस साहेबांना सुद्धा विनंती आहे. त्यांच्यावरती 307 अंतर्गत गुन्हा दाखल करावा. आम्ही उद्या दिवसभरात वाट बघतोय, तुम्ही गुन्हा दाखल करताय का? विजय भैयाचं दुसरंही म्हणणं आहे, तेही गृहमंत्र्याच्या कानावरती आणि SP साहेबांच्या कानावरती टाकतो की ते म्हणल्याप्रमाणे जबाब घेतलेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पुन्हा त्यांचा जबाब घ्या विजय भैयांचा, त्यांचं काय म्हणणं आहे ते सगळं घ्या, कोणाकडे काय होतं. आता त्यांचं म्हणणं आहे मला एका डोळ्याने दिसत नाही, म्हणजे तो डोळ्याचं ऑपरेशन करायला लागतं का निकामी होतं. तिथंही आणि कलम वाढते पुन्हा. जी संबंधित ज्यांना मार लागलाय त्यांचं जर म्हणणं असेल तर या राज्यात लोकशाही आहे, देशात लोकशाही, ते ऐकून घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं पुन्हा जबाब नोंदवून घेतला पाहिजे, हे जाहीरपणानं सांगणं आहे. तुम्ही उद्या संध्याकाळपर्यंत किंवा आज आणि उद्या दिवसभरात त्यांचा जबाब घेऊन पुन्हा गुन्हे दाखल करा, त्यांच्यावरती कठोर कारवाई करा. परंतु दोषी मात्र 100% याच्यामध्ये तटकरे साहेबच आहेत. त्यांनीच हाणायचं सांगितलं, कारण तसं ते म्हणले की म्हणले तो ह्या जिल्ह्यात आलोय आणि लोक माझ्या अंगावर पत्ते फेकत येत आणि तुम्ही काय करतात, असले धोपटून काढले पाहिजे, असं विजय भैया आत्ता बोलले.
धोपटून काढले पाहिजेत म्हणजे काय, तुम्ही काय हुकुमशाही लावली काय? पत्ते फेकले म्हणजे का बॉम्ब टाकला का? हे बघा, तुम्ही या लोकशाहीचे राजा आहे आणि जनता ही भोळी बाबडी असती. मागणी करताना नकळत एखादी चूक होती सुद्धा, परंतु दानत लागते स्वतः सत्ता मानल्याच्या नंतर, सत्ताधारी मानल्याच्या नंतर आपल्या राज्यातल्या लेकराला मोठेपणानं एखादा झालेला विषय सोडून द्यायचा, त्याला राज्यकर्ते म्हणलं जातं. माज आणि मस्तीनं भरलेल्या लोकांना त्यांना लोकशाही किंवा संविधान कळतं असं अजिबात नाहीये. त्याला सगळ्यात मोठा दोष ते कृषी मंत्री कृषी मंत्री ते जळून द्या तिकडं. आणलंय का या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पाहिजे. म्हणजे आमच्या आमच्या कलगी कुत्रा लावून घ्यायचा आणि तुम्ही नुसते दातडं काढायची, ही कोणची सिस्टम? एवढी माहिती येते तुम्हाला नेत्याची. तुमच्या नेत्यावर नुसते पत्ते फेकलेत का टाकलेत, फेकून दे टाकून दे, काय करायचं करून, एवढा राग आला. तुमचा खरा नेता अजित पवार नाही का? अजित दादा नाही, त्यांच्या कायम आहे उजाड्यात, त्यांच्या तर कुळापर्यंत गेले. जर तुझ्या नेत्याला एवढं मानतो, ते पत्ते फेकल्यामुळे जर तुला इज्जत गेली वाटली, प्रतिष्ठा गेली वाटली, राग आला, तर तुझ्या खऱ्या नेत्याला ज्यावेळेस शिव्या दिल्या, घाण घाण बोललं गेलं, तुमचे कुळं काढले नेत्याची, तेव्हा तो राग नाही आला. म्हणजे तिचा न्याय वेगळा. त्याचा अर्थ असा आहे, ह्यो मराठ्याचा म्हणून आणला आणि ती ओबीसी म्हणून आणले नाही. ही बदल बदल करायला तुम्ही म्हणजे तुम्हाला करायचंच का मग? तुम्हाला करायचंच का मग असं? आणि तुम्हाला खेटायचं ठरवायचंच का मग शेवटी? म्हणजे तटकऱ्यांच्या मनात या राज्यात पुन्हा रक्तपात घडून आणायचा आहे असं तयारी का मग करायचंच का? आम्ही प्रत्येक वेळेस संयमानं घेतो, शांततेने घेतो. म्हणजे आमच्या काय हात काय गांडीत गेलेलं नाही. हे मी चुकीचं बोलत नाही, शेतकऱ्याचं पोरग आहे, आमच्या बी कुठेतरी काळजाला लागतंय. तुमचे नुसते पत्ते फेकले तर तुम्हाला एवढा राग आला. आम्ही संयमाने घेतोय, म्हणजे लढायचं कमी केलं असं समजू नका आम्हाला. आम्हाला वाटतं या राज्यात शांतता राहिली पाहिजे, कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे. आपली सुद्धा जबाबदारी सरकारबरोबर शांतता राहणं. तुम्ही लोक नुसते निवेदन द्यायला हाना झाले, तुम्ही लय संविधानिक शब्द वापरा. आम्ही त्या व्हिडिओ बघितलं कुठंच नाही वाटलं आम्हाला असं भाऊ झाले असेल चूक आमच्या पोराची. कुठं असं संवैधानिक शब्द आहे तिथं? आणि ज्यांनी आहे संवैधानिक वापर आहे त्यांच्याबद्दल काय बोलत नाही तुम्ही? म्हणजे ते तुमचे आणि ह्यो नेता इथं आलेला तुमचा आहे आणि याच्यावर पत्ते टाकले म्हणून राग आला. आणि जे अजित पवारांनी तुम्हाला मोठं केलं तो नेता नाही, त्याच्याबद्दल तुम्हाला काही वाईट वाटत नाही. अजितदादांना घाण घाण बोललं गेलं, तिथं बोलला नाही, तिथंच लय वाईट वाटलं. ते पूर्ण चुकीचं आहे. उद्याच्याला किंवा मी आत्ताही पुन्हा गृहमंत्रालयात सुद्धा बोलणार आहे की नवीन पुन्हा जॉब घ्या, त्यांच्याप्रमाणे जॉब झाला पाहिजे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि गृहमंत्रालय सांगतो कठोर कारवाई करा, पुन्हा भाग पाडू नका रस्त्यावर यायचं.
लोकशाहीमध्ये मुस्कटदाबी होते असं वाटतंय का तुम्हाला सत्ताधाऱ्यांना?
दादासाहेब झाली ना, दोनच शब्दात सांगितलं का नाही? आणि आताही तुम्हाला तेच समजून सांगितलं. हा माणसाने नुसते पत्ते टाकले, शेतकऱ्याचं लेकरू धावत पळत गेलं. शेतकऱ्यांच्या बद्दलची कळकळ आला म्हणून निवेदन द्यायला गेलं, तुमच्या पक्षाचा अमुक अमुक नेता आहे बोललाय, रपारप हाणलं, देऊ घे ना. बरं इतकी नेत्याबद्दल प्रेम आहे तर तुम्हाला फरक आताच सांगितला मी. तुमच्या अजित दादाला तर शिवाय दिल्या हो, घाण घाण कुळच काढलं सगळं, तिथं नाही माया आली. ती तो हे होती आणि ही तो आणा होता, ह्यो मराठ्याचा होता, ह्योच ना. वारे तटकरे ते कोण आहे हाणणारा त्यो एक. ही तुमची सिस्टम नका राबवू, ही सिस्टम राबवू नका, जड जाईन बरं का तुम्हाला, खरंच सांगतो आम्ही संयमान आहेत.
दादा, पोलिसांची भूमिका कशी राहणार आहे?
पाटील साहेब, तुम्ही सीएम साहेबांना बोलणार आहेत का? गृहमंत्री खातं त्यांच्याकडे आहे, पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत आहे. जशा पद्धतीने गुन्हे नोंद झाली पाहिजे तशा पद्धतीने गुन्हे नोंद झालेली नाही, यावरती तुम्ही सीएम साहेबांना सांगणार का?
सांगणार, बोलणार, त्यांच्याकडे निरोप देणार, SP साहेबांना सुद्धा बोलणार, तुम्ही त्यांचा जॉब पुन्हा घ्या विजूभायाचा आणि करा, कारण हे चाललेलं थांबवावं लागणार आहे.
दादा,
नुसते आता आम्हाला इथून पुढे निषेध करून बी चालणार. तुम्ही जर असे हल्लेच करत राहिले, तुम्ही झोपता आम्हाला आणि आम्ही आहेत काळे झेंडे घेऊन रस्त्याला, आणि घरी बसल्या बसल्या ते व्हॉट्सअप फेसबुकला टाकायला जाहीर निषेध. काय करतो घरी बसून एक रट्टे खायला लागलेत लोक. ते गायकवाड भैयाला बी त्या पुण्याच्या वंगण का काय होतील त्याच्या डोक्यावर काय सिस्टम लावली. फडणवीस साहेबांची सत्ता आली, मग आता लोक कापून काढायचे काय सगळे, मरायला लावायचं कोणाला पण, हे नाही चालणार आता.
दादा,
विधिमंडळाच्या विधिमंडळ परिसरामध्ये सुद्धा असाच राडा दिसून आला.
नाही, ते नाही ना दिसत त्यांना, ते चांगलं आहे, ते बेस्ट आहे त्यांचं आहे ना. परत आणि बरं झालं शेतकऱ्याचे गोरगरीब लोकांचे तरी डोळे उघडत येत, नाही तर आम्ही बोलायला गेलो आम्हाला नाव ठेवते, यांचे तर डोळे उघडते. आता इथून प्रतिनिधी तिथं पाठवलाय विधानसभेत प्रश्न मांडण्यासाठी, तिथं गोटे खेळल्यासारखे खेळत आहे. हे त्या लोटीत, ते त्या लोटीत, ते बालवाडी असल्यासारखं, हे त्याचा भाग पिळीत आहे, ते त्याचा भाग पिळीत आहे, नुसता आरडाओरडा करतात, निघून येतात, मारामारी करतात. का नाही त्यांच्यावर झाली? तिथं गरीबाचं पोरगं होतं ना, तिथं लय तुमचं तवाच नेता उफाळून आला, तवाच नेत्याला पत्ते दिलेलं तर वाईट वाटलं. ते आता ते कृषी मंत्री फसी मंत्री ते मरून दे तिकडे जळू दे, तुम्ही इथं हाणलं का ते सांगा त्या.
दादा, लातूरच्या पोलिसांवर काय भूमिका काय घेणार आहे? लातूरच्या पोलिसांची भूमिका?
नाही, SP साहेबांना बोलणार आम्ही, गृहमंत्र्याला पण बोलणार, त्यांचा जॉब घेऊन टाका. आणि आता SP साहेबांना सांगतो, आता थोड्या वेळाने येऊन का होईना किंवा उद्या दिवसभरात तुम्ही त्यांचा पुन्हा जॉब घ्या. त्याला डोळ्याने दिसत नाही आणि खूप मार आहे.
दादा, आता त्यांच्यावर म्हणजे कोणाकोणावर गुन्हे दाखल झाले पाहिजे तिथं?
ते नाव मला काय माहिती नाही, वीज भाई.
तटकरे.
पाटील साहेब, आपण आता सांगितला की पुन्हा पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मराठा वर्सेस ओबीसी असं भांडण लावून देण्यात येत आहे की काय, आपण असा प्रश्न
होय की मागवा. सगळं मध्ये आले.
मुख्यमंत्री साहेबाला सांगतो, जो तुम्ही प्रश्न विचारला तो तटकरे साहेबाला याच्यात यशस्वी होऊ देऊ नका. मी जे म्हणता ओबीसी मराठा पुन्हा वाद उकळून आणायचा आहे, तटकरे साहेबांचा जर तसा पण असेल मांडलेला त्यांनी, तर फडणवीसांनी ते यशस्वी होऊ देऊ नये, कारण आम्हाला सुद्धा संयम ढळू देऊ नये.
यासाठी तुम्ही सीएम साहेबांना बोलणार का?
लोकशाही मार्गाने आंदोलन करणं संपून जाईल का?
मी त्यांच्याकडे निरोप आता गाडीत बसून लगेच पाठवणार.
कृषी मंत्र्याचा राजीनामा मागण्यासाठी निवेदन दिलंय.
आणि ते कचरे म्हणतात काडी लावून द्या बाबा तिकडं हाणलंय कोणी, काय हाणलं, काय करतो राजीनामा घेऊन आम्ही त्याचा नुसतं आता धोपडलं येणी,
नाही, राजीनामा तीच मागणी घाडगे पाटलांनी केली होती. नाही, ती कृषी
धोपटाला लावलंय तटकरेनी, त्याला काढलं, त्याचं बघतो आम्ही नंतर काय करायचं ना ते आम्ही बघतो आता.
दादा,
त्याच मागणीसाठी विषय झालेला आहे.
दादा, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरचे जे मुद्दे आहेत त्याला डायव्हर्ट करण्यासाठी हा सगळा प्रयत्न आहे का? आणि तुमचा जो रोख आहे तो कुणाकडे आहे? जो तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करताय ते कुणावरती आहेत नेमके?
एवढा मोठा व्यक्ती आहे तटकरे साहेब, त्यांनी विनाकारण ह्या पोरांना फूस लावली, त्यांना भडकवलं, अगोदर बसून षडयंत्र केलं आणि विजूभाईवरती हल्ला घडून आला. ते कृषी मंत्र्याला काय करायचे काय नाही ते आम्ही बघतो, ते आता बघतो आम्ही.
तटकरे साहेबांचा राजीनामा मागणार.
आता त्या अजितदादांना कळालं पाहिजे, ते अजितदादांना कळालं पाहिजे तुमचा पक्ष कोण बर्बाद करायला लागले, का करायला लागले, तुमच्या बसले असणारे नेते कसं खुनं करतील, तुमच्या बसले असणारे नेते कसे कटर असतील, कसा कोण काढते परदेशात परराज्यातला दुसऱ्या मध्य प्रदेशमध्ये विमा भरते आणि उचलते बीड जिल्ह्यात. असा भरणा जे होईल खरा भरणा सगळा तुमच्याजवळ, त्याच्यामुळे तुम्ही बाद व्हायला लागला. आणि अशा गरीबाच्या लेकराला विजूभाईसारख्या शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन जाणाऱ्याला तुम्ही मारता, वासावर आणखीन तरी वळखा, तुमच्या जवळचे तुमच्या कशा टंगड्या छाटायला लागले, आमचं काय जाणार नाही, आमचा संयम आहे तर आम्ही संयमात राहू. तुम्ही रोजच असे आणायला लागले तर शेवटी आमच्या पुढे सत्ता फत्ता काही टिकणार नाही, हे जाहीर सांगतोय. एकदा जर आम्ही उठलो सत्ता भेटता टिकणार बी नाही, आणि मग आम्ही काय याची विचार नसतो करीत, मग जे होईल ते होईल. कारण तुम्ही आमच्यावरती वेळ आणायला लागला, मी असं स्टेटमेंट कधी करत नाही, पण ती वेळ आणायला लागला तर आमच्याही काळजाला लागायला लागला, तुमचं डबल प्रेम दिसतंय आम्हाला म्हणून काळजाला लागले, नसतं असं बोललो नसतो. पुन्हा पुन्हा ते सांगतो कृषी मंत्री फिशी मंत्री ते नंतर बघू आता काय करायचं आम्ही ज्याला त्याला खंबीर आहेत, पण डबल प्रेम दिसायला लागलंय. एक प्रेम असं आहे, मराठ्याचा बोलला म्हणून नेत्याला बोलला म्हणून राग आला म्हणून मारलं, आणि दुसराही नेत्यालाच बोलला होता तुमच्या, तिथं मात्र बोलले नाही, तिथं भाऊ भाऊ म्हणते, ताई ताई म्हणते, असे भाषेत बोलते. म्हणजे तुमचा जर बोलला तुमच्या नेत्याला तर त्याला मात्र तुम्ही पाठवून हात फिरवता, आणि आमचा बोलला म्हणून त्याला डायरेक्ट मारता. तुम्ही जर तुमच्याला पण मारलं असतं तुमच्या नेत्याला बोलला म्हणून, आणि आमच्याला मारला असतं तर आम्ही कुणीच बोललो नसतो, आम्ही म्हणलं असतो न्याय सारखा केलाय.
न्याय एकदम सारखा केला असं बोललो असता आम्ही. कारण ज्यावेळेस अजितदादांवरती बोलले गेले त्यावेळेस जर तुम्ही असंच धोपटलं असतं त्यांना तर आम्ही म्हणलो असतो 100% त्यांनी त्यांच्या माणसाला सुद्धा आणलंय, न्याय सारखा करतात. मग आपल्या घाडगे भया सुद्धा आणलं. तुम्ही आमच्या याला मारता आणि ते सोडून देता, इथंच आमच्या लक्षात आलंय आणि इथंच आता मराठा सावध झाला, मराठा
हे
दादा, खरं
सावध होता.
सांगणार तुम्ही अजित दादांना हे सांगणार आहेत का?
म्हणजे आज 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 एक मिनिट दादा,
अजित दादांना हे सांगणार आहेत का तुम्ही आता जे सांगितलं?
आता सांगितलं ना तुमच्या माध्यमातून. हा, ते ऐकतात बरोबर, ते झोपटलंय तर.
दादा, खरं म्हणजे आज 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 लातूर बंदची हाक दिली होती, सर्वपक्षीय नेते कार्यकर्ते सामील झाले होते. आता पुढची भूमिका काय असणार आहे? नांदेड, जालना या ठिकाणी जाळपोळ देखील झाली.
नाही,
आणि आणि अनेक अनेक वेळा असं पाहायला मिळतंय की तुम्ही गेल्याच्या नंतर जे आहे ते उद्रेक पाहायला मिळतं किंवा त्यामध्ये जे घडलंय ते बाहेर यायला लागतंय. आधी अशा भूमिका काय घेत नाही? सरकार हे सगळं दाबण्याचा प्रयत्न करतंय का वारंवार?
दाबून कस काय रात्री आपल्याला माहिती आहे, दाबून फागून देत नसतो. काम करायचं तर क्लिअर करायचं, दाबादाबी घरी इकडं नसते दाबादाबी.
आज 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 छावा
नाही, आता
अजितदादांनी चव्हाणला राजीनामा देण्याचा ट्विट केलेला आहे.
संघटना छावा.
हे राजीनामा देऊन फक्त दिशाभूल करण्याचं किंवा प्रकरण शांत करण्याचं प्रयत्न असं वाटतो तुम्हाला?
नाही नाही, गुन्हे तर दाखल व्हायलाच पाहिजे, कडक कारवाई तर करायलाच पाहिजे त्यांच्यावरती. परंतु त्या भैयाने प्रश्न विचारला तेव्हा तुम्ही पोरांनी सगळे शांत राहा, जाळपोळ करू नका, आपण सक्षम आहेत, हा, सगळं करायला आपण सक्षम आहे, जाळपोळ काही करू नका. आमचं आता विजू भैयाचं आमचं ते पण बोलणं झालंय सविस्तर. हे लोकशाही मार्गाने शांत ते मूर्ख झालेत, जबाबदारी आपल्यावरती सुद्धा आहे.
दादा, आज
त्यांचं काय माहित नाही मला.
तुमची काय दिशा काय असणार आहे आता? तुम्ही कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहन केलेलं आहे, लोकशाही मार्गाने जाण्याचा
काम काय भूमिका घेणार?
नाही, लोकशाही मार्गाने आंदोलन सुरूच राहतील, लोकशाही
तुम्ही निर्णय घेतलाय, दिशा कशी राहील?
कार्यकर्ते आक्रमक आहेत.
मार्गाने आंदोलन सुरूच राहतील, जाळपोळ असं काही होणार नाही. तसं विजू भैयाशी सुद्धा आमचं बोलणं झालं, ते सुद्धा तुम्हाला बोलणार आहे, कारण आम्ही खंबीर आहे.
दादा, संघटित होऊन मारण्यात आलेला आहे, मोकोका कायद्याअंतर्गत कारवाई व्हावी अशी मागणी करणार आहे.
केली सकाळी पण सांगितलंय, आता पण पुन्हा सांगतो, त्यांना एका डोळ्यानं दिसत नाहीये, अंधर दिसतंय, याचा अर्थ डोळा निकामी होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस. 307 वस्तू आहे, सामूहिक कट असलाय तटकरे साहेबांनी त्यांनी मिळून आणि हाणायला पाठवलंय, कारण हल्ल्याच्या नंतर सुद्धा तो माणूस इथंच होता. म्हणजे जसा पळले ते खून झाला, इकडं गुंड बसलाय आणि एक टोळी मारायला पाठवली आणि इकडल्या टोळीनं खून केल्याच्या नंतर मारलाच का म्हणून मांस आणायला लावलं, म्हणजे महादेव भैया मुंडेंचं, आणि मांस ठेवलं तेव्हा गुंडाला पटलं. तोच प्रयोग इथं आमच्या विजू भैयाच्या बद्दल झालाय, हे मी जबाबदारीनं बोलतोय. तटकरे साहेबांनी इथं नियोजित कट असलाय आणि इथून लोक इथं पाठवलेत हाणायला, आणि हाणलंय का त्याला म्हणून पुन्हा लोक माघारी सांगायला सुद्धा गेलेत. याचा अर्थ सुनील तटकरे साहेब सुद्धा याच्यात 100% अजित दादाला याच्यात लक्ष घालावं लागणार आहे, नसता तुम्हाला जड जाणार आहे.
दादा, सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारणं म्हणजे आता अशा पद्धतीची मारहाण होणं असं काही समीकरण झालं असं वाटतंय?
नाही, मग असं झालं तर मी मग सांगितलं ना तुम्हाला, आता तसं तयारीने जावं लागेल.
तुम्ही तिकडून हाणला लागले, इकडून हाणलेच. अरे मग काय करावं?
सर्वसामान्य थोडं चालू शकणार, सर्वसामान्य प्रश्न नाही विचारू शकणार.
हे सर्वसामान्य खेळ बुटाडच घेऊन जायचं आता नाही, आता चप्पल घेऊन जायचंच नाही. आता जर पूर्ण हाणलं लागलं थोबाडच फोडायचं. काय करणार हो? गरीबाच्या लेकराला नुसतं सांगायला गेलं यार ती. एवढा सारखा हत्तीसारखा माणूस तुम्ही बदा बदा हाणायला लागले 40-50 जण येऊन. तुम्हाला नुसतं पत्ते फेकल्याला राग आला, वाईट वाटलं, इज्जत गेले. आम्हाला किती वाईट वाटत असेल एवढा मोठा माणसाला, हत्तीसारख्या माणसाला हत्ता तुम्ही.
घटनेनं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं
FI
संपले संपले संपलेतच वाटतंय आता.
सर्वांना अधिकार दिलेला आहे.
Patil साहेब,
कोणालाही स्वातंत्र्य राहिले नाही लोकशाहीत, कोणालाही मांडण्याचा अधिकार राहिला नाही. पण एक गोष्ट त्या लक्षातून गेली त्यांच्या, इथून निजाम भोला माघारी जावं लागलं, तो इंग्रज भैया आला होता तो माघारी जावं लागलं टेकून. जेवढ्या जेवढ्या हुकुमशाही होत्या, ज्या ज्या लोकांनी हातात घेतलं त्यावेळेस बाकीचे टोले फोन गेले. त्यांच्या मात्र सत्तेच्या नादात ते ध्यानात राहिलं. तर जनता शेतकरी जर एकदा उठले उसळले काहीच चलून देणार नाहीत कोणाचं, हे ते विसरलं.
हुकुमशासारखं वाटतंय.
मग हुकुमशाही म्हणून सांगितलं ना, हुकुमशाही ज्यावेळेस लोकांना वाटलं आता लय झालं त्या दिवशी काही चलून देत नाही. एवढे सगळ्या जगावरती राज्य केलं होतं, एक दोन देश सोडले तर त्या इंग्रजांनी सगळ्याला पळून जावं लागलं होतं. त्या या निमित्ताने सांगतो, ती वेळ येऊ देऊ नका, शाने व्हा. मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा सांगतो, उद्या संध्याकाळपर्यंत त्यांचा पुन्हा जबाब विजूभैयाचा घ्या. तुमच्या SP साहेबांना सांगा, आम्ही SP साहेबांना बोलतो, कारण त्यांना अधिकार आहे त्यांचं म्हणणं पूर्ण पोलीस प्रशासनाला देण्याचा. वातावरण बिघडू देऊ नका आणि पोरांनाही आवाहन करतो, शांततेत घ्या. विजूभैयाचा जसा जसा ते निरोप येईल तसं तसं तुम्ही सगळेजण शांत राहा, कारण त्यांची तब्येत पण आता थोडी बरी आहे, छातीत दुखतंय, त्यांची सुद्धा आपण काळजी करूया. आपण सगळे सोबत असं समजायचं नाही ते थंड झालं काय झालं, फक्त उद्रेक जाळपोळ कोणी करू नका, ही सगळ्याला विनंती आहे.
पाटील साहेब, तुमचं असं म्हणणं आहे?
महत्वाचं आहे, मला उत्तर देणं पण गरजेचं आहे. अजित पवारांबरोबर माझी सॉफ्ट भूमिका आहे आणि त्या तटकऱ्यांबद्दल नाही. तटकरे साहेब ही दोन भूमिका त्यांच्या दोन नाहीत का? अजित दादांना ज्यावेळेस शिवीगाळ केली गेली, घाण घाण बोललं गेलं, त्यावेळेस हेच नेते का नाही बोलले, का नाही हाणलं जाऊ? इथं आमचा मराठ्याचा एक पोरग शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन गेलं तर तुम्ही त्याला बदाबदा मारलं. इथं तुमच्या दोन भूमिका नाहीत का? तुम्ही जसे वागताल तसं वागावं लागेल ना. तुम्ही जर असं केलं असतं ना, तुमच्या नेत्याला अजितदादांना शिव्या दिल्या, पवार घराण्याला शिव्या दिल्या, ते राजकारण जवळ आम्हाला देणं घेणं त्यांचा पक्ष पक्ष कोणचा आहे, आम्ही नाही ते त्यांचं कोणाचे. पण फरक सांगायला लागलो, तुम्ही विचारलं म्हणून. त्यावेळेस अजितदादांना घाणघाण बोललं गेलं एकदम खालच्या दर्जाचं, त्यावेळेस ह्याच नेत्यांनी जर त्यांना बदाड असतं तर आम्ही आज म्हणलो असतो त्यांच्याला सुद्धा धोपटी दिली, आपल्याला सुद्धा मारलं, काय नाही बरोबर केलं, ते न्याय करते. तुमच्याकडे न्याय नाहीये.
दादा एक शेवटचा प्रश्न, दादा एक शेवटचा प्रश्न,
मनोज दादा, तुम्ही तटकरेवर आरोप केलेले आहे, या प्रकरणामध्ये तटकरेंना सुद्धा आरोपी करा असं तुमची मागणी राहणार आहे?
षडयंत्र त्यांनी रचलंय, कुणी रचलंय?
मुख्य सूत्रधार.
तुम्हाला सांगितलं ना, परळीचं एका गुंडानं इथून मारून इथं मांस आणायला लावला, यांनी सुद्धा इथून इथंच येते.
मला जायचं आहे ठाणा असं सांगा म्हणले विजूभाई म्हणते. मग ते गुंडाचे टोळे चालणार आजच चिटकून सदरावरच बसू होती.
कालच्या षडयंत्राचा आका कोण आहे बाबा?
हे काय हे नवीन न्यू आका तटकरे साहेब न्यू आका.
नाव नाव.
दादा, छगन छगन भुजबळ म्हणताय.
दुसरं कोण? मी त्यांच्याबद्दल हमेशा चांगला विचार करत होतो, हे त्यांना पण माहिती आहे.
एक मिनिट, शेवटचं.
परंतु त्यांनी इथं असून सुद्धा त्यांच्या समोर एवढा मोठा हल्ला होतोय म्हणजे साधं नाही. त्यांच्या समोर एवढा मोठा हल्ला होतोय म्हणजे साधी गोष्ट नाहीये.
छगन भुजबळ म्हणतायत एखाद्या नेत्यापुढे असं पत्ते फेकणं हे चुकीचं आहे म्हणताय.
त्याला काय कळत आहे? गेलेल्या माणसाचे प्रश्न विचारतो तुम्ही पुढं. मला वाटलं दुसरा कोण आहे का?
शेवटचा प्रश्न दादा.
क्लब चालकाला पत्त्याचं वाईट वाटणारच नाही. तो मेन मोकाचा नाही पत्ते वाटणाराचा. त्याला काय करणार आहे?
दादा दादा, तटकरे साहेबांना तुम्ही मुख्यमंत्री होता. त्यावेळेस विजयदादा घाडगे पाटील हे त्या ठिकाणी आले. पत्ते फेकल्यानंतर हे यांनी उभा टाकून निवेदन स्वीकारले.
क्या?
ह्याच्यामध्ये मी दोषी कसा असा सवाल तटकरे.
हे इतके चतुर आहेत, हे समोर सज्जनाची भूमिका निभावणार पण पाठीमागून राक्षसी वृत्ती वागणार. निवेदन हे तुम्हाला आणि मला दाखवण्यासाठी, कारण चौथा आधारस्तंभ तुम्ही आहेत मीडियावाले. तुमच्या समोर स्वीकारायचं आणि मागून म्हणायचं मी इथंच बसलेलो आहे, तो यात किती दम आहे दाखव, हाणून ही हाणून माघारी येऊन सांगितलं हाणलं म्हणून. हे सत्य आहे. म्हणून अजितदादांना यांच्यावर सगळ्यावर कारवाई करावं लागेल, नसतं अजितदादांना त्रास होणार.